Lokvrutta न्यूजचा जबरदस्त इम्पॅक्ट. लाखवड ते वरसोल कोळी रस्ता उखडणाऱ्यांवर होणार फौजदारी कारवाई. काही दिवसांपूर्वी समाजकंटकांनी उखडलेल्या लाखवड ते वरसोल कोळी या रस्त्याच्या दुर्दशेवर लोकवृत्त न्यूजने प्रकाश टाकला होता. लाखवड ग्रामस्थांच्या व्यथा आणि रस्त्याच्या दुरवस्थेचं वास्तव चित्र लोकवृत्तने आपल्या बातमीमधून मांडलं होतं. या बातमीचा थेट परिणाम आता दिसून येतोय. लाखवडच्या ग्रामस्थांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन त्यांना लोकवृत्त न्यूजमधील बातमी दाखवली. या वृत्ताची तातडीने दखल घेत उपमुख्यमंत्री शिंदे यांनी सातारचे पोलीस अधीक्षक आणि जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांना तात्काळ संबंधितांवर फौजदारी गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले आहेत. लोकवृत्त न्यूजने या गंभीर विषयाला वाचा फोडत वस्तुस्थिती लोकांसमोर आणली. रस्त्याच्या उखडपट्टीमुळं लाखवड आणि परिसरातील नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत होता. याबाबत ग्रामस्थांनी अनेक वेळा प्रशासनाकडे तक्रार केली होती, परंतु त्याची दखल घेतली गेली नाही. अखेर लोकवृत्त न्यूजने या समस्येचं गांभीर्य ओळखत सविस्तर वृत्त प्रसिद्ध केलं. या वृत्तानंतर तातडीनं हालचाल झाली. लाखवड ग्रामस्थांनी दरेगावात जाऊन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली आणि त्यांना लोकवृत्त न्यूजमधील बातमी दाखवून परिस्थितीची जाणीव करून दिली. उपमुख्यमंत्र्यांनी तात्काळ या गंभीर प्रकरणाची दखल घेतली आणि संबंधितांवर कठोर कारवाई करण्याचे निर्देश प्रशासनाला दिले. उपमुख्यमंत्री कार्यालयाने सातारचे पोलीस अधीक्षक आणि जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांना फोनवर तात्काळ फौजदारी गुन्हा दाखल करून दोषींवर कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. या कारवाईमुळं रस्ता उखडणाऱ्या समाजकंटकांवर वचक बसणार आहे. दरम्यान लोकवृत्त न्यूजच्या या प्रभावी भूमिकेमुळं लाखवडच्या ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केलं आहे. रस्त्याच्या कामाला लवकरच सुरुवात होईल अशी आशा ग्रामस्थांना आहे. लोकवृत्त न्यूजने बेधडकपणे सत्य समोर आणल्यामुळंच प्रशासनाला याची दखल घ्यावी लागली असं मत ग्रामस्थांनी व्यक्त केलं आहे आणि लोकवृत्त न्यूजचे आभार मानले आहेत. या घटनेमधून हे स्पष्ट होतं की माध्यमांनी आपली भूमिका योग्य प्रकारे बजावल्यास प्रशासनालाही लोकांच्या समस्यांची दखल घ्यावी लागते. लोकवृत्त न्यूजने दाखवलेल्या तत्परतेमुळं लाखवडच्या ग्रामस्थांना मोठा दिलासा मिळाला आहे. आता प्रशासनाकडून तातडीनं कार्यवाही होऊन रस्त्याचं काम पूर्ण होण्याची अपेक्षा आहे.
मी अशोक शंकर संगपाळ, सदस्य, ग्रामपंचायत लाखवड. आम्ही आज महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथदादा शिंदे यांच्या गावाला दरे येथे त्यांची भेट घेण्याकरता आलो. आमच्या गावचा रस्ता लाखवड ते वारसोळी कोळी रस्ता हा ग्रामीण मार्ग क्रमांक 139 याच्यावरती उपमुख्यमंत्री साहेबांनी याच्यावरती निधी टाकलेला आहे आणि त्याचं काम चालू आहे. परंतु गावातील काही समाजकंटकांनी गावातील रस्त्यात त्याच रस्त्यामध्ये खाली एक 7-8 चर JCBने काढून ते गावातील भागातील अत्यंत उपयोगी असणाऱ्या रस्त्याचं काम बंद केलेलं आहे. आणि आम्ही आज माननीय उपमुख्यमंत्री एकनाथदादा शिंदे यांना त्यांना निवेदन देऊन शिंदे साहेबांनी सांगितले आहे SP साहेबांना आणि मुख्य कार्यकारी अधिकारी यांना की या लोकांवरती फौजदारी कारवाई करण्यात यावी.
किती गावाला जोडणारा रस्ता आहे हा?
हा 40-45 गावांच्या फायद्याचा रस्ता आहे.